केलेले आहे. या ठिकाणी आपण अध्यक्ष रोटरियन यांना प्रथम कॉलर प्रदान करूया. तरी मी जाधव साहेबांना विनंती करतो, कॉलर प्रदान करण्याचं काम त्यांनी करावं. आणि डॉक्टर अक्षय मोरे अध्यक्ष यांनी मीटिंग कॉल टू ऑर्डर या ठिकाणी करावं. यानंतर सर्वांनी उभे राहायचं आहे आणि राष्ट्रगीत. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. माता की जय. यानंतर एक सत्काराचा या ठिकाणी कार्यक्रम होईल. तर प्रथमतः कृषीतज्ञ माननीय श्री चंद्रकांत सानप सर यांचा सत्कार आपले प्रोजेक्ट हेड माननीय रघुनाथजी जाधव साहेब यांनी करावा असं मी अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी कृषीतज्ञ सानप सर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर ग्रोव्हीजन कंपनीचे सी ओ माननीय श्री गंगाधर सावळे सर हे आपले विचार व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज.
यानंतर गंगाधर साबळे सर यांचा सत्कार रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर अक्षय मोरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी साबळे सरांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. यानंतर कोर कमिटी सल्लागार माननीय श्री हेमंत भोसले सर यांचा सत्कार आपले शेतकरी मारुती ठोंबरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कोर कमिटीचे सल्लागार माननीय हेमंत भोसले सर यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
यांना त्रिवार मुजरा करून आज महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि Rotary Club Of Karkamb या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एक संस्थेनं आम्हाला या ठिकाणी इन्व्हाइट केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी जाधव साहेबांचे, डॉक्टर साहेबांचे आभार मानतो. खरं तर मित्रांनो, आज डॉक्टर साहेबांनी आपल्याला सांगितलंय की आज आपण जे केमिकल वापरतोय या केमिकलचे दुष्परिणाम काय आहेत. मी एकदा माझी ओळख पण करून देतो. माझं नाव गंगाधर साळवे, मी प्रॉपर संगमनेरचा आहे, एक्स आर्मी मॅन आहे. मिलिटरीतून रिटायरमेंटनंतर मी माझे स्वतःचे व्यवसाय पण डेव्हलप केले आहे. परंतु मित्रांनो, जसं सरांनी सांगितलं की पंजाब आणि हरियाणामध्ये जो केमिकलचा वापर झाला त्या केमिकलच्या वापरानं आपल्या देशातील अन्नाचा जो तुटवडा पडला होता तो निश्चित वाढला, म्हणजे तुटवडा भरून निघाला मित्रांनो. परंतु त्याचे जे दुष्परिणाम त्या भागामध्ये झाले ते अक्षरशः खूप भयंकर आहे. त्याचे दुष्परिणाम प्रत्येक घरामध्ये कॅन्सर आहे. आता कॅन्सर किंवा कुठलीही एखादी गोष्ट जोपर्यंत ती आपल्या जवळ येत नाही तिचं गांभीर्य आपल्या तितक्या पद्धतीमध्ये नसतं मित्रांनो. पण खऱ्या अर्थानं हे जे दुष्परिणाम आहे हे दुष्परिणाम फक्त मानवी आरोग्याला झाले असं नाही आहे, हे दुष्परिणाम झाले या जमिनीला, पर्यावरणाला, पाण्याला, हवेला, सगळे दुष्परिणाम मित्रांनो या केमिकलचे आहेत. मला एक सांगा, या केमिकल कंपन्या कुठल्या आहे? हॅलो, कुठल्या कंपन्या या केमिकलच्या? केमिकलच्या कंपन्या कुठल्या? बाहेरच्या आहे ना, बाहेरच्या देशांमधल्या, बरोबर ना? बाहेर असेल, सिजेंटा असेल, ड्युपॉन्ट असेल, ज्या पण कंपन्या आहेत त्या बाहेरच्या देशातल्या आहेत. फक्त एक शेतकरी आपण आहे मित्रांनो, मला एक उत्तर सांगा. आता आपल्याकडे सगळा गाय व्यवसाय आहे आपल्याकडे प्रत्येकाकडे बऱ्यापैकी, किंवा दुधामध्ये भेसळ होत नाही, मान्य करता तुम्ही, बरोबर ना? मग मला सांगा, जो शेतकरी दुधामध्ये भेसळ करतो तो त्याच्या मुलाला दूध पाजतो का? का बरं? का नाही पाजत दूध ते?
त्याला दुष्परिणाम त्याची माहिती आहे. मित्रांनो, ह्या बाहेरच्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या आपल्या भारतामध्ये त्यांचं औषध पुरवत आहेत. आपल्या भारताला त्यांनी केमिकल वापरायला शिकवलं, परंतु आपलाच माल ज्या ठिकाणी द्राक्ष असतील, डाळिंब असेल किंवा इतर कुठलाही भाजीपाला असेल, ते रेसिड्यू चेक करून घेत आहे. हॅलो, तसं घेता का ते? का नाही घेत बरं? कारण त्यांना त्याचे दुष्परिणाम माहिती आहे. आम्ही जे काय तुम्हाला देतोय हा किती घातक हे त्यांना माहिती आहे. म्हणून मित्रांनो, आपण तर डोळे झाकून आपल्या मुलांना, आपल्या पूर्ण पिढीला, आपल्या या पूर्ण भारत देशाला केमिकल युक्त अन्न आज पुरवतोय, परंतु जे ते औषधं आपल्याला पुरवत आहेत तेच लोक ते अन्न खात नाहीत. खऱ्या अर्थानं मित्रांनो, आपण सुद्धा बदलण्याची गरज आहे. लक्षात घ्या, शेतकऱ्याकडं पर्याय पहिला नव्हता किंवा शेतकऱ्याला आज असं वाटतं की मी जर केमिकल वापरलंच नाही तर माझं पीक येणार नाही. पण तसं नाही मित्रांनो, टेक्नॉलॉजी खूप बदलत गेलेली आहे. जैविक प्रोडक्टचा पण खूप चांगला रिझल्ट आज शेतकऱ्यांना येतो आहे आणि निश्चितपणे ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं होईल त्या अनुषंगाने काम करत असतात. खऱ्या अर्थानं मित्रांनो, जैविक शेती ही काळाची गरज आहे. नुसत्या काळाचीच गरज नाही मित्रांनो, ही भविष्याची गरज आहे. मला सांगा, इथं बसलेला प्रत्येक जण स्वतःसाठी कोण करतोय? स्वतःसाठी सगळं काय फक्त ते मलाच करायचंय, माझ्या पिढ पुढच्या पिढीला काहीच नाही करायचं, असा कोणी आहे इथं बसलेला? कोणीच नाही, बरोबर ना? आपण आपल्या आपणच नाही, प्रत्येक प्राणी हा आपल्या पुढच्या पिढीला जपत असतो. मग गाय असेल वासराला जपते, कुत्रे जरी आहे मित्रांनो ते त्याच्या पिल्लाला जपत असतं. तसं आपण सुद्धा आपल्या पुढच्या पिढीला जपतो. परंतु हे जपत असताना मित्रांनो, आपण एक गोष्ट विसरून गेलो की जी जमीन आपल्याला आपल्या आजोबांनी पंजोबांनी आपल्याला दिली होती तीच जमीन, त्याच गुणवत्तेची जमीन आपण आपल्या भविष्यातल्या पिढीला देऊ शकत नाही. कारण जी जमीन, आता लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडं केमिकलच्या कंपन्या किंवा इतर कंपन्या भरपूर साऱ्या येतील, भरपूर प्रोडक्ट आपल्याला देतील, भरपूर सांगतील, दुकानदार पण तुम्हाला सांगेल हे नका वापरू ते वापरा, ते नका वापरू ते वापरा. परंतु मित्रांनो, आपण प्रत्येक प्रोडक्ट बदली करू शकतो, पण पिढ्यान पिढ्या चालत आलेली जमीन जी आहे तिची जी माती आहे ती माती बदली करू शकतो का आपण आपल्या शेतीमधली? माती बदली करू शकत नाही. आणि लक्षात घ्या, इथं बसलेले आपण सगळे जाणकार आहोत की केमिकल आपल्याकडे येऊन किती वर्ष झाले, आपली कितवी पिढी आहे. मला वाटतं काकांच्या वडिलांनी केमिकल वापरलं पण नसेल, बरोबर ना काका? तुमच्या पिढीमध्ये केमिकल वापर झाला, पहिली पिढी तुमची. आणि या पहिल्या पिढीमध्ये जे लोक एकशे वीस वर्ष जगायचे त्या लोकांचं आयुष्य साठ वर्षावर आलं. आणि मित्रांनो, चाळीस पन्नास वर्षामध्ये एवढा मोठा बदल, तर येणाऱ्या चाळीस पन्नास पन्नास वर्षामध्ये काय असणार आहे? जे आज साठ म्हणताय ते चाळीसला अंडरलाईन करतील, मी चाळीस वर्ष जगू शकतो. ही खरोखर मित्रांनो हे भविष्य आहे. आणि ही जैविक शेती आपल्याला शिकवली अगोदर. पूर्वी पण जैविक शेती होती, म्हणून जैविक सर्व गोष्टी असल्यामुळं आपली जी जमीन आहे त्या जमिनीची गुणवत्ता कायम टिकून होती. परंतु जसजसं आपण त्या जमिनीला केमिकल वापरत गेलो मित्रांनो, तिची ह्युमिडिटी पॉवर जी आहे ती कमी होत गेली, निकष झाली आणि खऱ्या अर्थानं जमीन ही नापीक व्हायला लागली. याचं एकमेव कारण आहे की जमिनीमध्ये असणारा जो सूक्ष्म जीवाणू आहे, जो घटक आहे, तो कमकुवत होत चालला. परंतु मित्रांनो असं काहीच नाहीये की जी जमीन आज निकष झाली ती पूर्वीगत होऊ शकत नाही, असं नाहीये. शंभर टक्के परत ती तिच्या जागी येऊ शकते, म्हणजे पूर्वीगत होऊ शकते. परंतु आपण जैविकचा वापर करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो लक्षात घ्या, जास्त खतं टाकले, जास्त फवारे घेतले, उत्पादन जास्त होईल असा कुठलाही भाग नसतो. आपल्या जमिनीची ताकद कशी आहे, ज्याला आपण कस म्हणतो, तो खूप महत्त्वाचा आहे. आणि खऱ्या अर्थानं जमिनीचा कस मित्रांनो फक्त आणि फक्त जैविकच प्रोडक्ट सुधरू शकतात. जे पण रासायनिक खत औषधं ही तात्पुरती गोळी आहे, त्या जमिनीला तात्पुरता डोस आहे. परंतु मित्रांनो त्या जमिनीचा जर तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी तिचा कस पाहिजे असेल तर निश्चितपणे जैविक प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. आणि जैविक शेती ही काळाची गरज मित्रांनो निश्चितपणे पडणार आहे. जेव्हापासून आपण केमिकल वापरायला सुरुवात केली मित्रांनो, अक्षरशः आपला जो खर्च आहे खर्च पण वाढत चालला. आज एकही शेतकरी असा नाहीये की जो शेतकरी आज म्हणू शकतो की शेती ही शाश्वत शेती आहे. याचे कारण मित्रांनो तसेच आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं केमिकल याचा वापर जो आहे तो आपल्याला कमी करावा लागणार आहे. जसं आपण बघितलं जीवामृत आपण वापरत होतो, दशपर्णी अर्क वापरत होतो, गोमूत्र वापरत होतो, याचा वापर अशाच पद्धतीमध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. परंतु दशपर्णी अर्क बनवणं वगैरे आपल्याला खूप कष्टाचं वाटतं. एकदा आपण ते सगळं तयार करतो पण नंतर परत त्याला बायपास करतो. आणि म्हणूनच त्याच पद्धतीचे product Grovision Eco Care Private Limited ही कंपनी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आपण आपली शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आपण विसरतोय की शेतीला आपण एक फक्त पारंपरिक शेती आणि शेतीला आपण कनिष्ठ दर्जा देतोय. मित्रांनो, मला एक सांगा, ही जी बॉटल आहे हिची किंमत काय आहे? बोला तुम्ही, थोडंसं बोललं पाहिजे. किती? वीस रुपये, बरोबर ना?
हे पण एक प्रोडक्ट आहे मित्रांनो, याचा रेट फिक्स आहे, परंतु आपला रेट कधी फिक्स होऊ शकत नाही. शेतकऱ्याचा शेतीचा रेट फिक्स होऊ शकत नाही. याच्या मागचे कारण पण तसेच आहे मित्रांनो, कारण आज जरी आपण म्हणतोय की अर्थव्यवस्था जी आहे ही पूर्ण शेतीवर अवलंबून आहे आणि खरोखर शेतीवरच मित्रांनो अर्थव्यवस्था अवलंबून आहे, पण उभ्या जगाचा पोशिंदा आज स्वतःला कनिष्ठ समजतोय, त्यानं स्वतःला उद्योजक समजलं पाहिजे मित्रांनो. स्वतःचा ब्रँड स्वतः तयार केला पाहिजे. आपलं प्रोडक्ट कस्टमरपर्यंत डायरेक्टली गेलं पाहिजे, नावानिशी गेलं पाहिजे, असे आपण नियोजन. आणि ते नियोजन कसं करायचं याचं सुद्धा मार्गदर्शन Grow Vision Eco Care Private Limited ही कायम करत असते. आज जर मित्रांनो बघितलं तर ज्या व्यक्तीला पंधरा एकर जमीन आहे, वीस एकर जमीन आहे, त्या व्यक्तीचा मुलगा दहा पंधरा हजार पगारावर कुठेतरी काम करतोय. मग ती जमीन जी आहे मित्रांनो, त्या मुलांना बघितलेलं असतं की आपला बाप जो आहे रात्रंदिवस त्या शेतीमध्ये राबतोय, परंतु याचं जे कर्ज आहे ते कधी फिटत नाहीये आणि खऱ्या अर्थानं हा बाप कधी कर्जातून बाहेर येऊ शकत नाही. तो म्हणतो, पप्पा ही जमीन तुम्हीच सांभाळा, मी कुठंतरी शेत मी कुठंतरी नोकरी करतो. मित्रांनो, ही गोष्ट खरोखर विचार करण्यासारखी आहे. शेतीला आपण व्यवसाय म्हणून बघत नाही आणि खरोखर या शेतीला व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे. आपल्या गावामध्ये आता लक्षात घ्या, तुम्ही सगळे शेतकरी, मी पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्या घरी पण शेती आहे. आता समजा माझ्या शेतामध्ये कांदा आहे किंवा टोमॅटो आहे आणि तुम्ही आलात तर मी तुम्हाला वानोळा देणार आहे. देतो का नाही देतो आपण वानोळा? देतो ना, पाच दहा किलो काय घेऊन जायचे जा. परंतु एक दुकानदार पाच रुपयाचा बिस्किट सुद्धा आपल्याला देत नाही का? देतो का बरं? का देत नाही तो? त्याची मानसिकता पक्की आहे की माझा हा व्यवसाय आहे. पण शेतकऱ्याचा मित्रांनो, जोपर्यंत शेतीला आपण व्यवसायाच्या रूपात करत नाही तोपर्यंत शेती ही कधीच प्रॉफिटमध्ये येणार नाही. म्हणून शेतीला सुद्धा व्यवसायाच्या रूपामध्ये आपल्याला आणणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आपल्या जमिनीमध्ये आपण जे काय केमिकल टाकतोय या केमिकलचे दुष्परिणाम आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो. परंतु ऑर्गॅनिक जर वापरलं आपण तर काय होणार आहे लक्षात घ्या. आज समजा तात्या असतील, तात्या आज एवढी मोठी नोकरी करून एवढ्या मोठ्या पोस्ट वाचून आज सामाजिक सेवा करता, याच्या मागचं कारण मित्रांनो की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये राष्ट्रहित प्रथम मानलेलं आहे. हा देश आपल्याला काय देतोय त्यापेक्षा ह्या देशाला मी काय देऊ शकतो हा भाव महत्वाचा आहे. तो भाव आपल्या प्रत्येकामध्ये असणं गरजेचं आहे मित्रांनो.
मग मी जर माझ्या शेतीला, मी जर माझ्या मुलांना आज जर मी विषयुक्त अन्न देत असेल तर मी ते थांबवलं पाहिजे आणि मी राष्ट्रहित समजून माझ्या शेतीला ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे, हे तितकंच मित्रांनो गरजेचं आहे. आणि म्हणून एक जरी तुमच्या गावातील एक व्यक्ती इथं बसलेले, आपल्याला शंभर लोकांची गरज नाही मित्रांनो, परंतु एका व्यक्तीनं ऑर्गॅनिक वापरायला सुरुवात केली तर निश्चित त्याचं बघून येणाऱ्या एका वर्षामध्ये दहा लोक ऑर्गॅनिक वापरतील. आणि मित्रांनो, एक खारीचा वाटा म्हणून आपण या ठिकाणी निश्चितपणे केमिकलला थोडंसं बाजूला करून ऑर्गॅनिकचा वापर करणार आहोत. आणि आमची जी कंपनी आहे ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेड, ती सुद्धा मित्रांनो राष्ट्रहित जोपासण्याचं काम निश्चितपणे करत आहे. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्यांचं उत्पादन हे वाढलं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, त्या दृष्टीने ही कंपनी काम करते. आणि सोबतच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं काम या ठिकाणी ग्रोव्हिजनच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीमध्ये होत आहे. आणि आता सोबत आहे Rotary Club Of Karkamb या संस्थेचा सोबत जी सामाजिक सेवा करते त्यांच्यासोबत आज ग्रोव्हिजन इकोकेअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी येऊन निश्चितपणे सामाजिक काम करण्याचा निर्णय या ठिकाणी राहील. आणि माझे आपणा सर्वांना विनंती असेल की आज बराचसा लग्नाचा तिथी असल्यामुळे बरेचसे लोक या ठिकाणी येऊ शकले नाही, तर निश्चितपणे जैविक शेती ही काळाची गरज आहे. एवढं जरी तुम्ही त्या न येणाऱ्या लोकांना समजून सांगितलं तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आल्याचा एक राष्ट्रहित होईल असं मी म्हणत आणि माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो. मित्रांनो, शेवटी एकच सांगत, जर आपण विषमुक्त शेती जर पिकवली मित्रांनो तर निश्चितपणे आपल्याला एक चांगलं समाधान आपल्याला वाटणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय ग्रोव्हिजन, जय रोटरी क्लब.